नमस्कार, मी बोलत आहे विश्वनिर्माता न्यूज रिपोर्टर वैभव हराळ. राष्ट्रीय अध्यक्ष संजय देशमुख यांचा जन्मदिन निमित्त उत्साहात साजरा करण्यात आला. सामाजिक स्नेहसंमेलन, सभा व जनजागरूकता ठेवणारे एक निर्भीड ज्येष्ठ पत्रकार म्हणजे देशमुख. सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. त्यांचा जन्म अकोला येथे झाला व ते एक लोकस्वातंत्र्य संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष असून महाराष्ट्रभर पत्रकार एकजुटता ठेवण्यासाठी व पत्रकारावरती हल्लेखोरांना विरोध करण्यासाठी त्यांनी आपल्या आयुष्यात सामाजिक बांधिलकी जपत शासकीय, निमशासकीय व पर्यावरणाची हानी करणाऱ्यावर गुन्हे दाखल करून बेजबाबदार अधिकाऱ्यांची हकालपट्टी केलेली आहे, जेणेकरून नागरिकांना न्याय व फसवणूक होणार नाही. त्यांचा शाल, पुष्प, मोतीहार देऊन स्वागत करण्यात आले. खामगावमधील हॉस्पिटलमध्ये हा उत्साह साजरा करण्यात आला आहे. पुष्पराज गवंडे, अंबादास तल्हार, प्राध्यापक विजय काटे, मनोहर मोहोड, जगदीश अग्रवाल, डॉक्टर नितेश अग्रवाल स्टेजवरती उपस्थित होते. कार्यक्रमाची अध्यक्षता किशोर आप्पा भोसले यांनी केली. संजय देशमुख यांचा खामगावमधील हॉस्पिटलमध्ये उत्साह साजरा करण्यात आलेला आहे. विश्वनिर्माता न्यूज रिपोर्टर.